नमस्कार नांदेडकर, आज शंकरराव प्रेक्षागृहामध्ये आलेले आहेत. आज लावणी महोत्सव मोठ्या प्रमाणात नांदेडकरांनी प्रतिसाद दिलेला आहे. आज काही कलाकार आलेले आहेत, सोनी सोलापूरकर आज आलेले आहेत. आपलं नाव काय आहे?
नमस्कार, मी सोनी सोलापूरकर. ऑल महाराष्ट्रात मी शो केलेले आहेत.
सांस्कृतिक कार्यक्रम कोणत्या कोणत्या जिल्ह्यात कसा प्रतिसाद मिळालेला आहे आपल्याला?
प्रतिसाद तर छानच भेटलाय. महिलांचा तर खूपच असतो, माणसांचं तर असतंच असतं, पण महिलांचं पण जास्त असतो. आणि आज तर एवढं भारी शो झालाय नांदेडमध्ये, लोकांनी खूप प्रतिसाद दिलाय आम्हाला. सांस्कृतिक आपल्यावर असतं जपणं कसं असतं ते. दुसरे जे मुली करतायत ते आम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकत नाही, पण आम्ही जे करतोय, जर तुम्हाला कुणाला इंटरेस्ट असेल लावण्य खणीत यायचं असेल तर तुम्ही आवश्यक येऊ शकतात. आणि ते तुमची कला तुम्ही जपायला पाहिजे, आम्ही नाही सांगायला पाहिजे की तुम्ही असं करा तसं करा. ते तुमचा प्रॉब्लेम आहे, ते तुम्ही कसं करणार ते लोक तुम्हाला बघणार आहेत. आम्ही जसं शिकवलं तुम्हाला की तुम्ही असं करा तसं करा, तर आजची पिढी करत नाही ते. तर तुमचं कॉल आहे ते. तुम्हाला जर इच्छा असेल लावण्य खणीत यायची, जर लावणी क्षेत्रात यायची असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता.
नांदेड कसं वाटलं तुम्हाला?
नांदेड खूप छान आहे, शहर खूप छान आहे, एक नंबर. मला इथं येऊन खूप छान वाटलं आणि ऑडियन्स तर खूपच भारी आहे. मी आयटम सॉन्ग करते, राघू पिंजऱ्यात आलं, पाखरा तुला आजाद केलं, 36 नखरेवाली, हे सगळे मी आयटम सॉन्ग करते. लावणी मी करत नाही, पण मला आवडतं लावणी करायला, पण आमचे सर देत नाहीत मला लावणी करायला. <laughs> चला.
मी सौ प्रगती बालाजी पत्रेवार, श्री संत ज्ञानेश्वर सेवाभावी संस्थेच्या संस्थापक म्हणून आहे मी. आणि आज लावणीचा कार्यक्रम ठेवण्याचा आपला एकच उद्देश आहे, कारण की काय होतं, लावण्य खणी आणि जे आपली संस्कृती आहे आणि जी आमची संस्था ही आज बऱ्याच वर्षापासून आरोग्यसेवेवर काम करते. म्हणजे एक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आम्हाला लोकांची सेवा करण्याचा खूप मोठा फायदा होतो, कारण की मी बरेचसे आरोग्याचे शिबिर घेत असते आणि वर्षातून माझ्या असे जवळजवळ 10-12 आरोग्य शिबिर असतात आणि या शिबिरामध्ये आम्हाला प्रत्येक ठिकाणी आरोग्य खात्यातील प्रत्येक लोकांची आम्हाला मदत होते. आणि त्यानिमित्ताने आरोग्य शिबिर ठेवण्याचा एकच उद्देश असतो की मला की ग्रामीण भागामध्ये लोकांना ती सेवा पोहोचावी आणि त्या लोकांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा, कारण की प्रत्येक पेशंट हा दवाखान्यापर्यंत येऊ शकत नाही, म्हणून मी हे आरोग्य शिबिर घेत असते. पण असाच एक विचार आला की आपण प्रत्येक कार्यक्रम हा आरोग्य शिबिराचा घेतो आणि त्याच माध्यमातून आपण एखादा विचार केला, मी एक थोडं एक सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावा या उद्देशाने, म्हणून मी एक सांस्कृतिक लावण्यखणीचा कार्यक्रमाचा उद्देश केला. आणि दरवेळेस असं होतं की एक तर पुरुषांचा शो होतो किंवा महिलांचा शो होतो, पण आम्ही जो कार्यक्रम आज आयोजित केला आहे हा विथ फॅमिली शो ठेवलेला आहे की याच्यामध्ये प्रत्येक महिला आणि घरच्या फॅमिलीनी येऊन हा शो बघू शकतात. आणि लावण्यखणी ठेवण्याचा एकच उद्देश होता की ज्याचा म्हणजे स्त्रीची याच्यामध्ये लावण्यखणी जी आहे त्या स्त्रीचं याच्यामध्ये एक प्रकारचं दुःख, तिचा आनंद, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे आपल्याला लोकांसमोर पाहायला मिळतात. आणि एकच उद्देश की समाजसेवा करणं म्हणजे हे सुद्धा एक आपल्या संस्कृतीला जपणं हा उद्देशाने आम्ही ही सांस्कृतिक लावणी ठेवलेली आहे. त्यामुळे आज जो कार्यक्रम ठेवला आहे आणि प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याप्रमाणे मी सर्व न्यूज चॅनलचे सुद्धा आभार मानते, कारण त्यांनी सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळोवेळी मदत केलेली आहे आणि पत्रकार मंडळी यांनी सुद्धा मदत केली आहे. त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट, आमचे पूर्ण वजिरा पोलीस स्टेशन आणि किंवा शिवाजी स्टेशन पोलीस स्टेशन या लोकांनी सुद्धा आम्हाला छान प्रकारे मदत केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे दिलीप भाऊ ठाकूर जे आपल्या नांदेडचे देवदूत आहे, त्यांनी सुद्धा सूत्र सांभाळून आमचं टेन्शन कमी केलेलं आहे. आणि पुन्हा मी एकदा सगळ्या पत्रकार लोकांचे आणि ज्या चॅनलचे जेवढे सदस्य आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि ज्या कोणी आम्हाला संस्थेच्या मार्फत आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते.
या ठिकाणी कोणकोणते कलाकार आले होते? कोण कोण आले?
हा, याच्यामधून जे कलाकार आले हे एक सोलापूरची टीम आहे आणि मुंबई, पुणे, सोलापूर, जसं सोलापूरकर, जाधव आणि बऱ्याचशा भाग्यश्री अशा 5 जणांचा हा आणि या लोकांना जी मिळालेले पुरस्कार जवळजवळ त्यांना 5 स्टार पुरस्कार मिळालेले आहे. म्हणून आम्ही ही सोलापूरची लावणीचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे आणि हा फॅमिली शोला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल मी आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला यासाठी मदत केली, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते.
ह्या सांस्कृतिक लावणी कार्यक्रमामध्ये नांदेडकरांनी असं आम्हाला म्हणले की बाबा हा सांस्कृतिक कार्यक्रम फॅमिली शो हा तुम्ही पहिल्यांदा ठेवला, खरं तुमचं कौतुकास्पद आहे, असं त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया मला आल्या. आणि हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश होता म्हणजे की बाबा का लावणी असा विचार आहे की बाबा फक्त लावणी हा जेंट्सच पुरुषच बघू शकतात, लेडीज पाहू शकत नाही. पण आम्ही अशा पद्धतीनं एक सांस्कृतिक लावणीचं नियोजन केलं की त्यामध्ये फॅमिलीसहित आपण फॅमिलीसहित लेडीजसहित आपल्या घरच्यांसहित आई वडिलांसोबत सर्वांसोबत आपण हा कार्यक्रम बघू शकतो, एकत्रित बसून बघू शकतो. याच्यामुळं आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे. याच्याबद्दल मला आणि आम्हाला नांदेडकरांनी खूप असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मला खूप त्यांचं पण आभारी आहे. पत्रकार बंधूंनी पण आम्हाला सहकार्य केलं, पोलीस डिपार्टमेंटनी पण आम्हाला सहकार्य केलं, माझे सहकारी मित्र यांनी पण मला सहकार्य केलं आणि सर्व न्यूज चॅनलने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्या सर्वांची मी आभारी आहे. असेच आमच्यावर त्यांचे आशीर्वाद राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार नांदेडकर, आज मुंबईची क्वीन आलेली आहे. आज नांदेडमध्ये लावणी महोत्सव चालू आहे. कसं काय वाटतं तुला नांदेड?
मला खूप छान वाटलं आणि ह्याच्या आधी पण आम्ही आलेलो सुरेखाताई वगैरे त्यांचे म्हणजे सिनियर आर्टिस्ट त्यांच्याबरोबर आम्ही पण येऊन गेलेलो आधी खूप वर्षापूर्वी आणि आता खूप वर्षानंतर इथं आलोय, त्यामुळे खूप आनंद वाटला आणि खूप मस्तच. आणि स्पेशल म्हटलं तर इथला आलू परोठा.
भारी.
आज तुझा वाढदिवस पण आहे. वाढदिवसाच्या नांदेडकरांतर्फे, आमच्यातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद. आणि मला मुळात तर लोकांकडून प्रतिसाद पण खूप छान मिळाला मला, म्हणजे जसं वाटलेलं त्याच्याहून अपेक्षा खूप छान, खूपच छान.
आज नांदेडकरांचा कसा प्रतिसाद होता काय?
एकच नंबर, खूप छान. म्हणजे असं वाटलंच नाही की मी नवीन इथे काहीतरी करायला आली किंवा काय. लोकांचा एवढा भरभराट प्रतिसाद होता.
ओके.